नमस्कार मित्रांनो, आज आहे आपल्या पंचेचाळीस दिवसाच्या चॅलेंजचा चौथा दिवस. तर चौथ्या दिवशी आपण पंधराशे पक्षात तीस हजार कसे कमवायचे यासाठी व्हिडिओ चाल चालू केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आज आपण एक थोडी जागा वाढवलेली आहे, म्हणजे कालच्यापेक्षा जागा आज जास्त आहे. काल आपली जागा इथपर्यंत होती, आपण एवढी एवढा स्पेस नाही का पक्ष्यांना दिलेला आहे. आणि पक्षी पण बघू शकता व्यवस्थित एकदम जसे पाहिजे तसे आहेत. आणि साईडची बाळगणी बघा, ह्या साईडचे वर घेतले, ह्या साईडचे पण वर घेतले, दोन्ही साईडचे बाळगणे आपण वर घेतलेले आहे. आणि हे जे पाण्याचे भांडे आहेत ना, हे आपण उद्यापासून चालू करणार आहे. म्हणजे उद्या पाच पाचव्या दिवसापासून आपण हे भांडे चालू करणार आहे. आणि आज आपण जे औषध वापरले मेडिसिन तुम्हाला दाखवतो. तुम्ही पक्षी बघू शकता, एकदम पक्षी बघा. तर अशा पद्धतीने आपण हे जे एक्स्ट्रा जे आहे ना, ते आज तीन दिवस म्हणजे आज चौथा दिवस आहे, आज कंटिन्यू आपण तीन दिवस आहे त्याचा डोस दिला आहे. तर उद्यापासून आपण औषध चेंज करणार आहे. तर आज याचा डोस कंप्लीट झाला आहे. तर तुम्ही बघू शकता की हा एक्स्ट्रा जीचा डोस आपण तीन दिवस दिला. पहिल्यांदा आपण ग्लुकोज डी पावडर दिली, ती पक्षी ट्रेसमध्ये होता, यासाठी आपण तो जास्त ट्रेसमध्ये नाही राहू किंवा वजन हापटू नये किंवा जास्त पक्षी खाऊ नये किंवा खावा, त्यासाठी आपण ते औषध दिलं होतं ग्लुकोज डी. तर आता त्याच्यानंतर आपण एक्स्ट्रा जी दिले, आता एक्स्ट्रा जी झालंय. उद्यापासून आपण जे औषध देणार ते आपण व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, तर तुम्ही बघत राहा आपले व्हिडिओ. तर आज बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने जागा वाढवली, खूप मोठ्या प्रमाणात भांडे ठेवलेले आहेत, पाणी पण भरलेलं आहे. पाण्याचं भांडं बघू शकता पूर्णपणे भरून पाणी ठेवलेलं आहे. तर पाणी पण भरून झालंय आज. आणि जे कोळसे आहेत ते आज आपण ते पण पेटवणार आहे, कंटिन्यू सात दिवस कोळसे पेटवणार आहे याच्यामध्ये. आणि पक्षी एकदम व्यवस्थित आहे, खाद्य पण फुल टाकले, भांडे भरपूर ठेवले, कारण पक्ष्यांनी जास्तीत जास्त फीड खावा यासाठी आपण भांडे ठेवलेले आहेत. तर तुम्ही आता पक्षी बघू शकता, आता पक्षी बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आजचा पक्षी आहे, त्याचं हे हे बघू शकता, हे चुना जे आहे ते पूर्ण भरलेलं आहे. तर असं कमी जास्तीत जास्त खाद्य खायला पाहिजे, म्हणजे कसं की वजन जास्त वाढते. तर आपण हेच हा जो पक्षी आहे ते पंचेचाळीस दिवसापर्यंत नेणार आहे. तर मग पंचेचाळीसव्या दिवशी आपण दाखवणार तुम्हाला की रिझल्ट काय येतो, किती पक्षाचं वजन येतं, किती साईज येते. तर अशा पद्धतीने तुम्ही कनेक्ट राहा. एक आपला पाच हजाराचा फार्म आहे, त्याचा आपला आता रिझल्ट येईन, आपला चोवीस पंचवीसावा दिवस चालू होती. तर आपण त्याचा व्हिडिओ काढून टाकतोच इंस्टाग्रामवरती. तर आणि यूट्यूबवरती आपण ह्या पंधराशे पक्षामध्ये तीस हजार कसे कमवायचे यासाठी व्हिडिओ टाकतोय. तर तुम्ही आपल्याला जॉईंट राहा, ह्या व्हिडिओ बघत राहा आणि काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा.